नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यात संपन्न झालेल्या संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टच्या स्वच्छता अभियानाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर,
मिसळ मसालेही उपलब्ध.
शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता F-89, नवा बाजार, लोणावळा.
संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्ट व लोणावळा नगर परिषदेच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महास्वच्छता अभियान व वृक्ष लागवडीचा कार्यक्रम लोणावळ्यात राबविण्यात आला. याप्रसंगी संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टचे 2500 कार्यकर्ते तसेच लोणावळा नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी सकाळी 8 वाजता नगर परिषदेच्या कार्यालयासमोर एकत्रित झाले होते. यावेळी सर्वांनी पर्यावरण प्रतिज्ञा घेतली. शहरातील विविध भागात महास्वच्छता अभियान व वृक्षारोपण करण्याबाबत सूचना यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी लोणावळा नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी, पाणीपुरवठा अभियंता यशवंत मुंडे, स्वच्छता विभाग प्रमुख विनोद बोरकर, सिटी ऑर्डिनेटर विवेक फडतरे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नगर परिषदेच्या हद्दीतील रायवूड सिद्धेश्वर मंदिर परिसर, ठोंबरेवाडी टाटा डॅम परिसर या मैदानावर, खंडाळा मरीमाता मैदानावर, खंडाळा तलाव परिसर या ठिकाणी 10 ते 15 फूट उंचीची 500 झाडे, प्रामुख्याने यामध्ये पिंपळ, पिवळा चाफा, करंज, तामन, वड ह्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. याकरता संजय ओरा साई ज्योत ट्रस्ट यांच्या वतीने 70 झाडे, अबुबकर फर्निचरवाला यांच्या वतीने 50 झाडे, अमित वधवानी यांच्या वतीने 20 झाडे नगर परिषदेला उपलब्ध करून देण्यात आली. याप्रसंगी उद्यान विभागातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्ट व बांधकाम विभागाचे अभियंता पंढरनाथ साठे, उद्यान विभागाचे जितेंद्र राऊत यांनी वृक्षारोपणाकरता खड्डे व वृक्षारोपणाबाबतचे नियोजन केले. तसेच शहरातील विविध भागात कार्यकर्त्यांच्या टीमून स्वच्छता करण्यात आली. यामध्ये संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टचे अनेक कार्यकर्ते साफसफाईमध्ये सहभागी झाले होते. रस्ता सफाई, रस्त्याच्या बाजूला पडलेला कचरा साफ करण्यात आला. तसेच नगर परिषदेच्या कचरा गाड्यांमार्फत सर्व कचरा गोळा करण्यात आला. याकरता नगर परिषदेच्या विविध कार्य अधिकारी पर्यवेक्षक म्हणून नेमले होते. संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टचे जवळजवळ 2500 कार्यकर्ते यांनी स्वच्छता अभियानात वेगवेगळ्या प्रकारे आपला सहभाग नोंदवला. महास्वच्छता अभियान यशस्वी करण्यासाठी संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व अधिकारी, कार्यकर्ते तसेच नगर परिषदेचे सर्व कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आज पूर्ण भारत देशाभर 5 जून या दिवशी स्वच्छता अभियान व वन वृक्षारोपण हा कार्यक्रम राबवला जात आहे. त्याचबरोबर आम्ही सर्व चाकण ब्रांच, घोडेगाव या ब्रांचतर्फे आम्हाला हा इथे स्पॉट मिळालेला आहे. आम्ही गेले 3 किलोमीटर लांबपासून ही स्वच्छता करत आलेलो आहोत आणि हे आमचे सर्व सेवादल महात्मा व महापुरुष ही स्वच्छता अभियान जे राबवत आहेत ते सद्गुरूंच्या आदेशानुसार आणि कृपा आशीर्वादानुसार आहे. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.